गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या आवी या YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता 7 वाजलेले आहे आणि आता तुम्ही पाहू शकतात मस्तपैकी वातावरण आहे, एकदम शांत. आणि आता मी आलतो विहिरीवरती, कारण की आपल्याला पाणी भरायचं होतं. तर आता पाणी भरून आता मोटर बंद केलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे आपल्या बोरकडं, कारण की बोर चालू का नाही पाहायला चाललेलो आहे. आणि सकाळचं वातावरण मित्रांनो एकदम मस्त बाकी राहतं, तुम्ही पाहू शकतात. आणि आपला बोर बी चालू आहे. आणि इकडं आपले कांदे पाहू शकतात तुम्ही, एकदम मस्त बाकी झालेले आहे. आता आपले कांदे जवळजवळ 1.5 महिन्याचे झालेले आहे. आणि आता आपण इकडे याला सकाळीच स्प्रिंकलर चालू केलं होतं आपल्या कांद्याला. तर मित्रांनो, हे आता ह्यो कॉक जुना असल्यामुळे आता ह्यो एवढा लिकेज राहतो, त्याच्यामुळं आपण मोटर चालू केली की एवढं पाणी गळतंय. तर आता आपण गुराळावरती पाणी घेतलेलं आहे आपल्या घराला. आणि ह्यो इकडं स्प्रिंकलरचा पाईप आहे आपल्या कांद्यांना. आणि हे आपल्या इकडं हरभरा टाकेले मित्रांनो, एवढं हरभरा टाकेले. आणि हे आपले कांदे जवळजवळ 1.5 महिन्याचे झालेलेच मित्रांनो. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आपले कांदे कसं काय, कारण की आपण एक शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं आपण शेतीविषयीच व्हिडिओ बनवतो. तर हे इकडं आज भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सकाळीच 6 वाजता मोटर चालू केली ती, तर जवळजवळ 6:30 वाजता गेली ती, तर जवळजवळ 7:30 वाजता मोटर चाललेली आहे इकडं. आणि असं वल्ल झालेलं आहे. आणि आपण ह्या कांद्याला जवळजवळ <clears throat> म्हणजे 2 डोस टाकलेले आहे खताचे आणि 2च फवारण्या केलेल्या आहे.
कारण यंदा कांदे बी म्हणजे मस्त आहे, एवढं काही असं त्याच्यावर रोगटं नाही. नाहीतर दरवर्षी मित्रांनो धुई जादा येते, त्याच्यामुळं आपल्याला फवारण्या बी जादा करायला लागत्या आणि त्याच्यामुळं आपला खर्च बी भरपूर होतो. तर यंदा काय एवढा खर्च लागलेला नाही, कारण यंदा <clears throat> पाऊस कमी असल्यामुळे वातावरण बी फ्रेश आहे, त्याच्यामुळं एवढं काही हे नाही, खराब नाही. तर यंदा कांदे बी मस्त आहे आणि पाऊस कमी असल्यामुळे त्याच्यामुळे वातावरण बी फ्रेश आहे मित्रांनो. तर आपण एवढे कांदे लावलेले आहे. मस्त सकाळी सकाळी मस्त एकदम शांत वातावरण मित्रांनो. आणि तिकडं सूर्य बी उगवला आहे. आणि तिकडं मित्रांनो आपली ज्वारी आहे तिकडं, आणि इकडं आपण मधीच हरभरा टाकलेला आहे आणि पलीकडून बी आपली ज्वारी आहे. तर चला मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे घरी, कारण आपल्याला आता तिकडं नवीन घराचं काम चालू आहे, प्लॅस्टर, त्याच्यामुळं आपल्याला आता पाणी मारायला बी जायचं आहे. तर मित्रांनो, आपले कांदे कसे आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण याला आपण काय खालून पाणी दिलेलं नाही मित्रांनो, फक्त एक सुरुवातीचं पाणी एक खालून दिलेलं आहे, बाकी सगळं स्प्रिंकलरवरतीच पाणी चालू आहे याला. आणि ह्यो आपला इकडं बोर घेतलेला आहे आणि तिकडं विहीर आहे मित्रांनो. एकदम शांत वातावरण मित्रांनो सकाळ सकाळचं. आणि याला आपण खुरपून बी घेतलेलं आहे, म्हणजे याच्यातलं गवत काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त कांदे झालेले आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इकडंच थांबवू. जर आपले कांदे तुम्हाला नक्कीच आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा व्हिडिओ इकडंच थांबवतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.